शुक्रवार दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री सचिन ओझा यांनी सिन्नर तालुक्यातील होणाऱ्या महिलांवरील अन्याय अत्याचार विरोधात तसेच अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराबाबत सिन्नर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही संबंधितावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याच्या विरोधात महिला पदाधिकाऱ्यांसमवेत निवेदन देत महिलांची सुरक्षा वाढवावी व होणारे अन्याय अत्याचार रोखावे अशी मागणी करण्यात आली. सिन्नर शहरात मागील तीन चार दिवसांपूर्वी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या तक्रारी सिन्नर पोलीस स्टेशनला दाखल असूनही संबंधित संशयित आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नसून काही महिलांना लज्ज उत्पन्न होईल अशा प्रकारचे कृत्य सिन्नरमध्ये घडूनही सिन्नर पोलीस साधी तक्रार देखील नोंद करून घेत नसल्याचा आरोप करत सिन्नरमधील महिला यामुळे सुरक्षित नसल्याचे सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुका महिला अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री सचिन ओझा, उपतालुका अध्यक्ष सुनीता भोकनळ, तालुका संघटक सुरेखा ढोली, सुषमा जगताप, रेखा आव्हाड, मनीषा वाघ, सुषमा बोरसे यांनी शुक्रवार दिनांक सतरा मार्च रोजी सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदन देत महिलांवरील वाढलेले अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे तसेच लवकरात लवकर संबंधित आरोपीस अटक करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
जय महाराष्ट्र. मी मनसेची महिला तालुका अध्यक्ष. आज सिन्नर पोलीस स्टेशन येथे महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत एक निवेदन देण्यासाठी आले. सध्याच्या ह्याच्यात तीन दिवसामध्ये पोक्सोचे चार पाच मॅटर व महिलांवरती बरेच अत्याचार वाढल्यासारखे वाटत आहेत, म्हणून मी निवेदन वजा एक विनंती पण करते सिन्नर पोलीस स्टेशनला की जे महिलांच्यावर होणारे अत्याचार आहे ते गांभीर्याने घ्या आणि महिलांना वेळेवर त्यांचे गुन्हे दाखल करून द्या. या संदर्भात पी आय साहेबांना मी सांगितलं होतं, पी आय साहेब काहीतरी त्यांच्या राजकीय कामाकरता बाहेर गेलेत, तर साळुंखे साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलंय आणि आम्ही सर्व महिला आघाडी तसेच सिन्नरच्या महिलांतर्फे निवेदन देतोय की महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यावरती गांभीर्याने विचार करा आणि महिलांना सुरक्षतेचं वातावरण निर्माण करून द्या. जय महाराष्ट्र, जय मनसे.
मी एक सामान्य स्त्री आहे. सिन्नर म्हणजे इथं लेडीज आणि अल्पवयीन मुली यांच्यावर खूप अत्याचार होत आहे, पण मग पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं गांभीर्य घेते नाही. माझी एवढीच इच्छा आहे का त्यांनी गांभीर्य घेऊन काहीतरी कारवाई करावी.
आता ओझा मॅडम यांनी स्त्रिया संदर्भात अत्याचाराबाबत दिलेल्या निवेदनाबाबत संबंधितावर योग्य ती कारवाई करून कडक कारवाई करण्यात येईल आणि त्यांच्या निवेदनाला आपण पाठिंबा देऊन याच्यापुढे आळा बसेल अशी आम्ही कारवाई कारवाई करू. धन्यवाद.